ती गडवरती गेलो गेलेल्या जागेवरती आतमध्ये गेलो ते अजून एंट्री केली एंट्री गेल्या आतमध्ये तीन चार मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर पाठीमागून आवाज यायला लागला आमच्याकडे कसं आवाज येत असेल मग आम्ही असं पुढे आम्ही पुढे गेलो पुढे गेलो जर दोन तीन मिनटं तर तिकडे आवाज यायला लागला तर आम्ही पाठीमा बघितलंय तर पब्लिक अशी खूप जे धावायला लागले ते बघायला धावायला लागले ते आम्ही पण त्या दिशेने आम्ही धावायला लागलो बाहेर बाहेर जायला पुढे असं मालिका नव्हता त्या होतं जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती काही असे बसली होती आम्ही तिथे आम्ही मग तिथे बसलो आम्ही तिथे तिथे एक की जवळ आला जवळ आल्यानंतर आम्हाला ऐकलं हिंदू कोण आहे खडेवाजा आम्ही सगळं घाबरलेलं होतं ते आणि जे जो कोण बोलत होता त्याला की त्याला ते शूट करत होतो आणि प्रत्यक्ष बघितलं आम्ही सगळं घाबरलेलो होतो मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे खडेवाजा कोणत्या हे करत नव्हते मग त्यांनी लगेच आणि ते शूट करायला सुरुवात केली जवळ एक समर्थ कृपा म्हणून गोळ्या माझ्या इथनं मा लागून गेले ते मला माहीत नव्हतं शुद्ध बेशुद्ध पडले त्यावेळेली बेशुवळ काही तासानंतर मी मला ते शुद्ध आले शुद्धाने बघितलं मिशेस होती त्यावेळेलं तिथे मिशेस दिसले नाही मला जेव्हा शुद्धाने बघितलं ला सगळे लाशेस पडलेले होते असं मान्य पूर्ण असं ते बघितलं तिथे सर्व पूर्णपणे बॉर्डर पडलेले होते ते घोडेवाले आले त्यांनी मला पाणी दिलं बघलं आणि नंतर सांगितलं साफ चलो बाहेर चलो गेट कुके बाहेर चलो मग त्याने मला ते खांद्यावर बसलून गेटच्या बाहेर घेऊन आले ते तिथे बसवलं तिथे मला पाणी दिलं काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या ते बाईक मला मध्ये बसवलं पकडा सांगितलं खाली घेऊन आले ते जामीवाल्याने मला ते पट्टी केली दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तिथे मला तिथे केलं आणि अंबेसमध्ये बसवलं अंब्युले बसवलं तेव्हा मिशिल्स अँब्युलन्समध्ये मला दिसले तिथे बसले जिथं मला हेलिकॉप्टर घेऊन पडलं मध्ये तिकडे गेले हेलिकॉप्टरमध्ये मध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे तिथे घेऊन गेले लगेच तत्काल ते मला उपचार करून ते मला उपचार केले ते सबरी पुरा म्हणून मला पुन्हा जे पाणी त्यावेळे दोन होते त्यावेळेला आमच्या आतमध्ये हो दोन लोक होते त्याचा ड्रेस कोड कसा होतो ड्रेस नसलं सांग पैठणी असं शाल